भाजपला टक्कर देण्यासाठी इंडिया आघाडी स्थापन केली गेलेली होती, मात्र कुठेतरी एक एक घटक पक्ष जो आहे तो वगळताना पाहायला मिळतोय.
हाँ बोला. हाँ बोलो.
आता नितीश कुमार सुद्धा बाहेर पडलेले पाहायला मिळत आहेत. किती मोठा फटका बसेल?
असं वाटतंय की आत्ता नितीश कुमारांचं वागणं पाहता
त्यांना विचार किती पैसे झाले.
हा भाजपचा डाव होता काय असा प्रश्न निर्माण होतो. कारण कदाचित इंडिया आघाडीला कल्पना होती असेल की यांचं काही खरं नसतं, म्हणूनच त्यांना निमंत्रण केलं नव्हतं.
हां, ठीक आहे, थांब.
आणि त्यांना निमंत्रण न करण्यामागे निमंत्रण केलं असतं तर इंडिया आघाडीचा निमंत्रकच भाजपात जाऊन मिळाला असा काहीतरी भारतीय जनता पार्टीचा डाव असावा आणि तो डाव काल असफल झाला, एकटे गेले. प्रश्न असा आहे की यापूर्वी सुद्धा म्हणजे नितीश कुमारांची वाक्य फार भयानक आहेत बरं का. ते असं म्हणाले होते संघमुक्त भारत, आर एस एसच्या बाबतीतलं त्यांचं स्टेटमेंट आहे बरं का, संघमुक्त भारत असं म्हणणारे नितीश कुमार आणि दुसऱ्या बाजूला वो हात जोडकर भी आए तो मैं उनको बीजेपी में नहीं लूंगा असं बोलणारे अमित शाह.
ट्रान्सफर कर म्हटलं.
या अमित शाह साहेब आणखी नितीश कुमार साहेब या दोघांची ही दोन वाक जी निवे स्टेटमेंट्स आहेत ती पाहिल्यानंतर लक्षात येतं कोण पलटूराम तेच कळेन असं झालंय. यांनी पलटी मारली का त्यांनी पलटी मारली, आधी मुळात ते पलटूराम हे जगाला माहिती आहेत म्हणून. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करताना की बरं झालं वेळेत काय व्हायचं झालं, पण जनतेसमोर एक येईल. आता देशातील जनतेने आता विचार केला पाहिजे की माणसं काल काय बोललीत आणि आज काय बोलतायत. मरण पत्करेन पण भाजपात जाणार नाही असं म्हणणारे नितीश कुमार भाजपच्या दरवाज्यात गेले, पाया पडत आले तरी भाजपात घेणार नाही असं म्हणणारे अमित शाह त्यांचा पक्ष त्यांचं स्वागत करतोय. दुसऱ्या बाजूला आणखीन एक विषय आहे, माननीय कर्पुरी ठाकूरांना काल परवाकडे भारतरत्न दिला. त्या कर्पुरी ठाकूरांना भारतरत्न एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ते मुख्यमंत्री होते बरं का. त्या मुख्यमंत्री पदावरून त्यांना पाय उतार करणे, कारण त्यांनी तेव्हा समाजातील वंचितांसाठी सव्वीस टक्के आरक्षण घोषित केलं होतं. वेगळ्या प्रकारचे जातीवाचक, आर्थिकदृष्ट्या वंचित असतील, जे जे कडे मागासले त्यांच्यासाठी केलं. त्याच्यावर जनसंघानं आंदोलन केलं आणि कर्पुरी ठाकूरांना पाय उतार व्हावं लागलं. ते आंदोलन असं होतं की सव्वीस टक्के आरक्षण आलं कुठून? कर्पुरी ठाकूरच्या आईच्या उदरातून. इतका घाणेरडा प्रचार कर्पुरी ठाकूरांबद्दल तेव्हा जनसंघ होता, त्या जनसंघानं केलेला लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून या पार्श्वभूमीवर देशाचं राजकारण अतिशय दूषित हा शब्द इथे म्हणून वापरावा लागतो, पण अतिशय खालच्या पातळीवर, कोणत्या इतक्या हीन पातळीवर गेलंय. सत्तेसाठी कोणीही कुठेही जाईल, पण यांना म्हणजे ज्यांनी संघमुक्त भारत म्हटला ते त्यांना चालतात, पण हिंदुत्वनिष्ठ शिवसेना चालत नाही, हेही वैशिष्ट्य आहे बरं का, हे लक्षात घेतलं पाहिजे.
हाच मुद्दा आहे अरविंद सावंत साहेब की ज्या पद्धतीने नितीश कुमार आता पुन्हा एकदा भाजपकडे गेलेले आहेत, तर शिवसेना म्हणजे तुमची शिवसेना ही भाजपकडे जाणार आहे का? असं काय होणार आहे का?
मला वाटतं आम्ही आहोत तसेच आहोत. आम्ही आमचं कुठलं हिंदुत्व सोडलेलं नाही, आम्ही इंडिया आघाडी मोडलेली नाही. इंडिया आघाडीचा महाराष्ट्रातला प्रयोग पुढे यशस्वी होतोय हेही चित्र काल परवाच्या बैठकीत दिसलंय. त्यामध्ये सुदैवानं नितीश कुमारांचा पक्ष आमच्या महाराष्ट्रात कुठेही प्रभावी नाही, त्याचा त्याचाही काही इम्पॅक्ट आमच्या महाराष्ट्रात पडेल असं मला वाटत नाही.
सर, पण कुठेतरी इंडिया आघाडी कमकुवत होते का? कारण ममता बॅनर्जी असेल त्या सुद्धा बाहेर पडलेल्या आहेत, त्यामुळे एक एक पक्ष.
नाही, मला वाटतं बाहेर नाही पडल्या त्या. त्यांचं जर तुम्ही स्टेटमेंट पाहाल तर त्या बाहेर पडल्या असं उदाहरणार्थ मी उदाहरणं देईन की आपसारखा पक्ष ज्याचं पंजाबमध्ये पूर्णपणे त्यांच्या हातात सत्ता निवडून आलेली आहे, किंवा पश्चिम बंगालमध्ये माननीय ममता बॅनर्जी आहेत, तमिळनाडूमध्ये माननीय डी एम केचं सरकार आहे. याच ठिकाणी त्या त्या ठिकाणचे स्थानिक पक्ष हेच प्रभावी आहेत, हे सत्य आहे आणि आपण मानलं पाहिजे. त्यामुळे त्याच्यावर काँग्रेस आणि काँग्रेसला उभा देश आहे, तिथं हट्ट करण्याने असं काही फार मोठं फरक पडेल असं मला वाटत नाही. म्हणून त्यांनी तिथं ती भूमिका घेतली आणि मला वाटत नाही की इंडिया आघाडीमध्ये त्यावरनं काही वाद होतील असं फारसं होईल असं वाटत नाही. सगळ्यांना माहिती आहे की त्या प्रभावी आहेत, तमिळनाडूमध्ये डी एम के प्रभावी आहे, महाराष्ट्रात शिवसेना प्रभावी आहे, सगळ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रभावी आहे, नाही तर परत आणखी शिवसेना प्रभावी आहे. त्यामुळे ते लक्षात घेतलं पाहिजे आपण आणि त्या दृष्टीनं पुढं गेलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्यामध्ये नितीश कुमारांच्याकडनं कुठलंही असं स्टेटमेंट आलं नाही की महिला महिलांवरील अत्याचार, महागाई, बेरोजगारी, कुठलाही असा विषय त्यांनी मांडला नाही. फक्त एकच लक्षात घेतलं, त्यांना निमंत्रण केलं नव्हतं, कदाचित ते फार चांगली गोष्ट घडली इंडिया आघाडीकडनं, नाही तर निमंत्रक पळाला असंही चित्र होणार होतं. आणि त्यांच्या स्वतःच्या महत्वाकांक्षेसाठीच ते करतात आणि त्यांचा उभ्या बिहारात काय देशभरात नाव आहे पलटूराम म्हणून. त्यामुळे आता एक काय झालं, निव्वळ ते पलटूराम नाही, घेणारे पण पलटूराम आहेत, एवढं लक्षात घेतलं पाहिजे.